नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर GK टुडेच्या PDFचे जे आहेत ते आपण संपूर्ण एका वर्षाचे PDF जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024चे संपूर्णपणे मराठीमध्ये तुमच्यासाठी जे आहे ते उपलब्ध करून आता आपण देत आहोत. तर ह्या ज्या PDF आहेत ह्या तुम्हाला कंबाईनच्या गट ब साठी आणि गट क साठी तुम्हाला निश्चितपणे सहाय्यभूत ठरतील. संपूर्ण एक वर्षाच्या GK टुडेच्या PDF ज्या असतील ह्या आपण मराठीमध्ये तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत. ठीक आहे, तर याची टोटल कॉस्टिंग वगैरे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तर एकूण 199 मध्ये ही फक्त ठराविक पिरियडसाठीच आपण ही ऑफर तुमच्यासाठी ठेवतोय. तर 199 मध्ये तुम्हाला संपूर्ण जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024च्या PDF ज्या असतील संपूर्ण एका वर्षाच्या ह्या तुम्हाला मराठीमध्ये ज्या असतील त्या मिळून जातील. ठीक आहे, तर याच्यामध्ये ह्या ज्या PDF आहेत ह्या गट ब आणि गट क साठी अत्यंत अशा उपयुक्त अशा ह्या PDF आहेत, लक्षात ठेवा. जर तुम्ही गट ब ची पूर्वपरीक्षा आणि गट क ची पूर्वपरीक्षा जर देणार असाल तर तुमच्यासाठी या संपूर्ण एका वर्षाच्या PDF तुमच्यासाठी अत्यंत अशा महत्त्वाच्या आहेत. तर याच्यामध्ये जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024च्या संपूर्ण जे काही GK टुडेचे क्वेश्चन्स असतील, ज्याची प्राइस ॲक्च्युअली त्यांची प्राइस 250 रुपीज आहे एका महिन्याची, तर तुम्हाला 199 मध्ये संपूर्ण एका वर्षाच्या PDF ज्या असतील ह्या तुम्हाला आपण उपलब्ध करून देणार आहे. तर तुम्ही ते कॅल्क्युलेट करू शकता 250 इंटू 12 किती होतात आणि त्यानुसार तुमचे कितीतरी पैसे याच्यामध्ये जे आहेत ते वाचू शकतात. तर संपूर्ण 199 मध्ये तुम्हाला संपूर्ण एका वर्षाच्या PDF जे असतील ते उपलब्ध करून देणार आहे फक्त ठराविक काळासाठीच. याच्यामध्ये 2500 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश जो आहे हा या PDF मध्ये राहील. म्हणजे एका महिन्याचे 240 प्रश्न असतात आणि त्याचं विश्लेषण असतं एका महिन्याच्या PDF मध्ये. <clears throat> तर तुम्हाला याच्यामध्ये एकूण 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश जो आहे हा तुम्हाला संपूर्ण 12 महिन्याच्या PDF मधून तुमचे क्वेश्चन जे असतील ते तुमचे क्लिअर आउट होऊन जाणार आहेत आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर याची एकूण प्राइस आहे 199 रुपीज. सर ज्यांना कुणाला करंट अफेअरचे मार्क्समध्ये चांगला, करंट अफेअरच्या सेक्शनमध्ये जास्त तुम्हाला जर स्कोअर करायचे असेल, आपल्याला माहिती आहे की 15 क्वेश्चन हे करंट अफेअरचे असतात कंबाईनच्या पूर्वपरीक्षा गट ब आणि गट क मध्ये. जर तुम्हाला ते जास्तीत जास्त स्कोअर करायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे ह्या GK टुडेच्या MCQच्या PDF तुम्ही घेऊ शकता. तर याचे 199 रुपये ही प्राइस आहे. तर तुम्ही ही कशावरती पे करू शकता, तर हा जीपेचा नंबर आहे 9175004691. हा जीपे असेल किंवा फोनपे असेल किंवा तुमच्याकडे जे कोणतं पेमेंट ॲप्लिकेशन असेल त्याच्यामध्ये हा नंबर टाकला तर तुम्ही या नंबरवरती पे करू शकता. आणि त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे 9175004691, याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्या. तुम्हाला एका टेलिग्रामच्या चॅनलमध्ये ॲड केलं जाईल, तिथून तुम्ही या प्रत्येक महिन्याच्या PDF जास्तीत तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याचे प्रिंटआउट करू शकता. ठीक आहे, सो अजिबात वेळ न दवडता तुम्ही लवकरात लवकर PDF घ्या. MCQ फॉर्मॅटमध्येच या सगळ्या PDF आहेत, जेणेकरून तुमची रिव्हिजन सुद्धा क्विकमध्ये होऊन जाईल.
तुम्हाला एकूण दोन सोर्सेस करंट अफेअर्ससाठी महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे GK टुडेच्या MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत आणि त्याच्यासोबतच सिम्प्लिफाईडचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल, जर तुमच्याकडे जे 3 महिन्याला पुस्तक निघतं ते जर असेल तर चांगलंच आहे, जर ते नसेल तर इयरबुक तरी नक्कीच वाचा या कंबाईनच्या परीक्षेसाठी. ॲटलिस्ट हे दोन तरी सोर्सेस तुम्ही कंबाईनच्या परीक्षेसाठी वाचून नक्कीच तुम्ही जायला पाहिजे. तुमचा निश्चितपणे चांगला प्रकारचा स्कोर हा कंबाईनच्या पूर्वपरीक्षा गट ब आणि गट क मध्ये करंट अफेअर्समध्ये होऊन जाईल. त्याच्यामुळे कोणीही हे करता वेळ न दवडता लवकरात लवकर सर्वांनी PDF सर्वांनी घ्यायच्या आहेत आणि निश्चितपणे त्याची रिव्हिजन करायला तुम्ही सुरुवात करा. तर जीपे नंबर बघा 9175004691 जीपे क्रमांक आहे आणि व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला करायचा असेल तर हा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे, सेमच आहे 9175004691. तुम्ही याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवून द्या, तुम्हाला एका टेलिग्राम चॅनलच्या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलमध्ये ॲड केलं जाईल, तर तुम्ही सगळ्या PDF ज्या असतील हे डाउनलोड करू शकता. ठराविक काळासाठीची ऑफर आहे 199ची, त्याच्यानंतर याच्या PDFच्या प्राइस ज्या असतील त्या वाढल्या जातील. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्ही लवकरात लवकर PDF घ्या, प्रिंटआउट्स करा आणि लवकरात लवकर वाचायला MCQ फॉर्मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे पटकन तुमची उजळणीसुद्धा होऊन जाईल. जर काही मिसआउट झाला असेल तर तेथून तुमचे कव्हरअप होऊन जाईल. तर निश्चितपणे तुमचा चांगला स्कोर करंट अफेअर्समध्ये हे दोन जरी सोर्सेस वापरले तर 100% तुमचा होऊन जाईल. त्याच्यामुळे वेळ न दवडता आपला स्कोर कसा वाढेल याकडे तुम्ही सर्वांनी लक्ष द्यायला चालू करा. ओके, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.